nashikमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणखीन एक धक्का बसलाय. महानगर प्रमुख विलास शिंदे हे शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत. विलास शिंदे लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. विलास शिंदेंसह माजी नगरसेवक पदाधिकारी सुद्धा पक्षप्रवेश पक्षप्रवेश करणार असल्याची आता माहिती मिळते. समर्थकांसोबत मिसळ पार्टीचं आयोजन करत पक्षप्रवेश निश्चित केल्याची माहिती देण्यात आली आहे. विलास शिंदे आणि eknath shinde यांची जवळीक गेल्या काही दिवसांपासून चर्चेत होती. विलास शिंदे यांच्या कन्येच्या विवाह सोहळ्यालाही eknath shinde यांनी हजेरी लावली.
मात्र उद्या जर भविष्यात निर्णय घेण्याची वेळ आली किंवा एकूणच कुठल्या पक्षाचं चांगलं काम आहे, भाजप असेल किंवा शिवसेना, शिवसेना तर तुम्ही त्यांचे अनेक सहकारी तुमच्यासोबत राहिलेले आहेत, आजही तुम्ही अनेकांच्या संपर्कात आहात.
माननीय eknath shinde साहेब यांनी आम्ही सोबत काम केलेलं आहे. असं असल्यानंतर पक्ष जेव्हा फुटला त्यावेळेस एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून माझी भूमिका मी आजही माझ्या भूमिकेवर ठाम आहे. आम्ही वेळोवेळी त्यांचे त्यांच्याविरुद्ध आंदोलन केले, आम्ही पुतळे जाळले, आम्ही नको त्या पद्धतीने त्यांच्यावर घोषणा केल्या. पण ज्यावेळेस माझ्या कुटुंबामध्ये मंगल कार्य होतं, माझ्या मुलीचं लग्न होतं, त्यावेळेस मी त्यांना निमंत्रण द्यायला गेलो, त्यांनी माझं निमंत्रण स्वीकारलं आणि येतील नाही येतील मला वाटलं आपलं काम, आपण निमंत्रण द्यायचं काम केलं. एक तारखेला जूनला प्रसारमाध्यमांच्या मला कळालं प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून की eknath shinde साहेब विलास शिंदे यांच्या मुलीच्या लग्नाला येत आहे. माझ्यासारख्या माणसाला, एक सर्वसामान्य माणूस ज्यांच्यावरती आत्तापर्यंत एवढ्या विरोधात बोललेलो आहे आपण, त्या माणसांनी ते दिवस किंवा ती मैत्री जोपासत विशेष विमानाने आली ती आणि माझ्यासाठी आणि माझ्यासाठी आनंदाचीच बाब होती.
विशेष विमानाने आलेले होते.
जरी साहेब नाही येऊ शकले, कारण मला साहेबांनी सांगितलं होतं की त्यांना जो प्रवासाचा त्रास वगैरे, वहिनी मला भेटल्या, पण मला वाटलं तर कुटुंबातून आदित्य साहेब वगैरे येतील, परंतु त्यांच्या व्यस्त कार्यक्रमात नाही आले तर ते तो त्यांचा शेवटी मी त्यांना एवढा मोठा नाही की त्यांनी का नाही आले माझ्यावर नाराज, ही नाराजी काही दाखवण्याचं माझं काम नाही.
तर ठाकरेंच्या शिवसेनेचे असलेले महानगर प्रमुख विलास शिंदे यांची सातपूर या विभागामध्ये मोठी ताकद आहे. जर त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आणि नव्या पक्षाची जर वाट धरली तर हा मोठा धक्का मानला जाईल. त्यामुळे येत्या काळात विलास शिंदे नेमकी काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, nashik.